समर्थ सेवेकरी, आलेले भाविक, राज्यात, देशात, विदेशात श्री गुरुचरित्रात भाग घेणारे सर्व सज्जन, गेली आठ दिवस <clears throat> आपण तनानं, मनानं, सर्वार्थानं, स्थिर चित्तानं अखंड जपयज्ञ नामसप्ताहात सहभागी झालात आणि इथे प्रधान केंद्रामध्ये सुमारे बावन्न महिला, बारा पुरुष, चौसष्ट वाचक श्री गुरुचरित्रासाठी त्यांनी सहभाग घेतला. स्वामींची जपसंख्या सात लक्ष अडोतीस हजार एकशे ऐंशी, स्वामी चरित्र तीनशे पस्तीस, दुर्गा सप्तशती एकशे एकोणसाठ अशा छोट्या खाणी कमी संख्येत आपण या सेवेत सहभाग दिलेला आहे. आणि गेली आठ दिवस आपण तनानं, मनानं आणि सर्वार्थानं या सेवेमध्ये आपण सहभाग घेताना या कलियुगाचे चालक, पालक, मालक आणि तारक सर्वस्वी स्वामी महाराज आहेत. म्हणून आपल्याला श्वासागणिक ते अभय देतात आणि श्वासागणिक सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या वाक्यामध्ये खूप मोठी ऊर्जा आहे आणि त्या ऊर्जेपर्यंत पोचवण्यासाठी आपण हा दैनिक खटाटोप या सेवेचा करणं क्रमप्राप्त आहे. स्वामींच्या दैनिक सेवेचा समावेश करताना स्वामी प्रत्येकाला सांगतात, अनन्या निश्चयंतो माम ये जना पर्युपासते तेषां नित्यां भियुक्तानां योगक्षेम वहाम्यहम. प्रत्येकाचा योगक्षेम चालवताना जो कोणी स्वामींचे तीन अध्याय स्वामी चरित्र मनोभावे वाचेल, अकरा माळा स्वामींचा जप करेल, पंचमहायज्ञ करेल, शाकाहारी राहील, त्यांचा योगक्षेम स्वामी चालवतात, हे त्रिकाल सत्य आहे. यापैकी या सर्व भावनेमध्ये, या कृतीमध्ये या देशातील, विदेशातील, राज्यातील असंख्य कुटुंब सहभागी झालेले आहेत. म्हणूनच सुमारे पंधरा लाखापेक्षा अधिक श्री गुरुचरित्र देशात आणि विदेशात करण्याचा हा उच्चांक सेवेकऱ्यांचा आहे. म्हणून जगातल्या आणि भारतातल्या सेवेकऱ्यांनी हा एक चढता क्रम, उच्चांक श्री गुरुचरित्र वाचनाचा केला असून त्यात जोडी दैनिक होणाऱ्या यागामध्ये आपला रोज सहभाग होता. त्यात यज्ञभूमीमध्ये नित्याचे स्वाकार झाल्यावर विशेष याग आपण देशकल्याण, राष्ट्रकल्याण, संस्कृतीच्या कल्याणासाठी, राष्ट्रहितासाठी, मानव कल्याणासाठी करत होतो आणि करत आहोत. त्यात गणेश याग आहे, त्यामध्ये स्वामी याग आहे, मनोबोध याग आहे, चंडी याग आहे, रुद्रयाग आहे. या सर्व यागांचा या देशाला ऊर्जा हवी आहे. सतत ऊर्जा या यज्ञद्वारा देशाला आणि देशातील तमाम मानवजातीला मिळावी आणि नकारार्थी ऊर्जा नष्ट व्हावी आणि सकारात्मक ऊर्जा वाढीस लागावी, त्याला यज्ञ करणं असं म्हणतात. यज्ञ केल्यानं ऊर्जा वाढते. तुम्ही इथे प्रधान केंद्रात बघता, इथे दिवस रात्र यज्ञयाग चालू आहे. सप्ताह तर आपण करतो, पण एरवी सुद्धा बारा महिने चोवीस तास इथे आलेला जो दीनदुःखित आहे त्यानं स्वामींच्या चरणावर नतमस्तक झाल्यावर त्याला अनुभूती काय येते हे आपण आधी विचारायला हवं. जिथे असंख्य लोक आपली नकारात्मक ऊर्जा सोडून जातात ती भूमी ऊर्जित अवस्थेत आणणं ही यज्ञाशिवाय होत नाही. म्हणून तुम्ही जगात अनेक तीर्थक्षेत्र बघा, बऱ्याच ठिकाणी सेवा न केल्यामुळं नकारात्मक ऊर्जा वाढते, परंतु खूप सकारात्मक ऊर्जा आपण केल्याशिवाय त्याची अनुभूती येत नाही. म्हणून आपण इथे असंख्य जण आपापल्या परीनं आपल्या यथाशक्ती या सेवेमध्ये आपण भाग घेता.
इथे आल्यानंतर आपण स्वामींचा जप करणं, होणाऱ्या त्रिकाल आरतीपैकी आरतीला उपस्थिती लावणं, आरतीला उपस्थिती लावणं ही सुद्धा एक फार मोठी ऊर्जा आहे. आरतीचा अर्थ भगवंताला आर्ततेनं आळवणे, मन अन्यत्र जाऊ न देत. म्हणून आपण या निमित्तानं गेली आठ दिवस या ठिकाणी असंख्य जणांनी आपापल्या परीनं पडेल ती कामं आपण केलेली आहे. पलीकडे चप्पल सांभाळण्यापासून, शौचालय साफ करण्यापासून, यज्ञयाग करण्यापासून, श्री गुरुचरित्र पठणापासून आलेल्या लोकांना महाप्रसाद देण्यापर्यंत त्यांच्या साऱ्या सुविधा या सर्व विभागांनी यथाशक्ती आणि अतिउत्तमपणे पार पाडलेल्या आहेत. अशीच सेवा आपणाला उद्याच्या भविष्यकाळात नव्या पिढ्यांनी हा अन्वयार्थ लावून संवाद साधून आपणाला आदर्श सेवेकरी आणि आदर्श नागरिक या सेवेतून आपणाला राष्ट्र टिकवण्यासाठी, भारतीय संस्कृती टिकवण्यासाठी हा सारा खटाटोप आहे. खरं तर स्वामी युगाचे युगप्रवर्तक आणि परमपूज्य दादांचे गुरु नारायणदासजी पिठले महाराज यांनी मागील शतकामध्ये आचेतो हिमालय देशाच्या कान्याकोपऱ्यात पायपीट पदभ्रमंती करून हे स्वामींचं कार्य जनमानसात पोचवलं. आपणही आपल्या परीनं आपल्या पडोशी, नातलग, ओळखीच्या परिचित लोकांना त्यांना सांगावं, बाबा तू तीन अध्याय वाच, अकरा माळा जप कर, काय होतं ते बघ. त्याला निश्चितपणे चांगली अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपण या सर्व अन्य परिवाराला सुद्धा स्वामी सेवेकरी करण्याचा सतत प्रयत्न केल्यास त्याला ज्या समस्या निर्माण होतील त्या या सेवेनं त्या समस्या मुक्त जीवन, चिंतामुक्त जीवन, संकटमुक्त जीवन त्याची त्याला अनुभूती येईल. म्हणून आपणाला कळकळीचं निवेदन आहे, आम्ही आज आपला फार वेळ घेणार नाही. आपण गेले आठ दिवस या ठिकाणी चोवीस तास या सेवेत सहभागी झाला होता. खरं तर आता आपलं सारं चित्त आणि लक्ष घराकडे लागलेलं आहे. केव्हा प्रसाद घेऊ, केव्हा हातावर पाणी पडेल, बॅग भरू आणि घराचा रस्ता धरू, ही एक मानसिकता आहे. एखादी मुलगी सासरी जाते तशी आपल्या मनाची अवस्था होते आणि त्याप्रमाणे आपण इथे सात दिवस जे जे शिकलो, सवरलो, बऱ्याच सेवा आपण रुजू केल्या, अनेक मान्यवरांनी आपली मनोगत आपल्यापर्यंत पोचवली. हा सारा एक ब्रह्मानंद आहे आणि हा क्षण पुन्हा पुन्हा नव्हे, लवकरात लवकर परत परत आपल्याला हा आनंद अनुभवास यावा अशा अपेक्षेनं आपण बसलेला आहात. म्हणून आपणाला मी अधिक वेळ न घेता या कार्याच्या अंतरंगाकडे वळून ज्या आपल्या परिचित असणारे गुरुजन शिक्षक लोक असतील त्यांच्याकडे मुलं घडवण्याचं काम द्यावं. त्यांनी पुंडलिक आणि श्रावणबाळ घडवावेत, मूल्य शिक्षणाचं काम करावं. इथे रोज आणि गुरुवार रविवारी प्रश्न उत्तर जनतेचे केले जातात विनामूल्य. आपणही आपल्या गावी विनामूल्य भाविकांना मार्गदर्शन करावं. इथे विवाह मंडळ आहे, आत्ता त्यांच्याकडे दीड लाख वधूवरांची यादी आहे. तुमच्या कुटुंबात ज्यांची मुलामुलींची विवाह कर्तव्य आहे त्यांना तर ही चालून संधी आहे. म्हणून आपण काल हे विवाह मंडळाचं एक ॲप आपल्यासाठी प्रसिद्ध केलेलं आहे. आपण कुठेच जाऊ नका, घर बसल्या ऑनलाईन हे विवाह मंडळ मोबाईल ॲप इथे उपलब्ध आहे. ज्यांच्या मुलामुलींची विवाह कर्तव्य आहे त्यांनी आमच्या विवाह मंडळाशी संवाद साधून आपण कृषीकडे वळताना शेती कशी करावी. आज शेतीत आपण बघता खूप अनास्था आहे आणि अनास्था दूर करण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर जाण्यासाठी जनजागर सप्ताह आपण सुरू केलेला आहे. त्यामध्ये आपण Nasik येथे सहा फेब्रुवारी ते दहा फेब्रुवारी या काळात हा महोत्सव कृषीचा होऊ घातलेला आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावरचे सारे शेतकरी तज्ज्ञ त्या कार्यक्रमाला मार्गदर्शन करण्याला शेतकऱ्यांसाठी येणार आहेत. म्हणून आमच्या महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना एक जाहीर आवाहन आहे, या वेळेत आपण थोडासा वेळ काढा. माती परीक्षण, बीज परीक्षण, शेतीवर अवलंबून असणारे पंचावन्न लघु उद्योग आहेत, ते शेतकऱ्यांच्या पदरात पडावेत, त्यांना दोन पैसे मिळावेत आणि आयुष्यात शेतकऱ्यांच्या कुटुंबात आत्महत्या होऊ नयेत, त्याला धीर देण्याचं काम या निमित्तानं आपणा सर्वांना करण्याची एक माणुसकी शास्त्र म्हणून आपणाला कृषी विभागात लक्ष घालावं लागेल सर्वांना. त्यात गाईचं अनन्यसाधारण महत्त्व समजून घ्यावं लागेल. गाईचे जे पाच द्रव्य आहेत, गाईचं शेण, गोमूत्र, दूध, तूप, दही या पाच वस्तू आहेत इथे उपलब्ध आहेत. ज्या ज्यावेळी आपली मनशांती ठीक नसेल, काही समस्या संकट चिंतामुक्त चिंतामुक्त व्हायचं असेल, अनेकांना अनेक चिंता आहेत, त्यांनी प्रति शनी रवी किंवा एरवी हे पंचगव्याचं पाकिट येथे दाखवत आहेत. यातला एक चमचाभर पावडर आपण दीपावलीत जसं अंगाला उटणं लावतो तसं पाण्यात घालून स्नान केलं तर तुम्हाला रामकुंडात कुशावर्तात स्नान केल्याचं श्रेय या गाईच्या पाच द्रव्यानं मिळणार आहे. म्हणून गाई का पाळा, यासाठी पाळा. भगवान श्रीकृष्णांनी सुद्धा गाई का पाळल्या? छत्रपती शिवाजी राजांना गोब्रह्म प्रतिपालक का म्हटलं गेलं? आणि आमच्या संत मालिकेत गोस्वामी तुळशीदास असतील, गाडगेबाबा असतील, तुकडोजी असतील, अलीकडचे संत असतील, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला, गाई पाळा गाई पाळा, गाईचं महत्त्व समजून घ्या. म्हणून ही गाय साऱ्या तमाम मानवी दुःखांवर मात करणारी ही एक महामाता आहे. म्हणून गाईचं अनन्यसाधारण महत्त्व भारतीय संस्कृतीनं टिकून ठेवलेलं आहे. अनेक काही घटना घडलेल्या आहेत. अल्लाउद्दीन खिलजीच्या वेळी ज्ञानेश्वर भावंड काशीला आलेले होते आणि त्यावेळी सिंध प्रांतातून, हिंदुकुश पर्वतातून दोन लाख संत रामेश्वरला पायी दिंडी घेऊन निघाले होते. हा उपक्रम सहा वर्षाचा होता.
त्यावेळी अल्लाउद्दीन खिलजीनं दोन लाख संतांचं दिल्लीत स्वागत केलं. पण जाता जाता तो खुनशीपणा त्यानं सोडला नाही. तुम्ही हिंदू म्हणवता आणि तुमच्यात जर सामर्थ्य असेल तर तुम्ही ही मी गाय मारतो ती जिवंत करून दाखवा. तिथे ज्ञानेश्वर भावंड उभी होती, ती मुळातच नाथ संप्रदायाची, आणि तिथे त्या अल्लाउद्दीन खिलजीच्या माणसानं गाय मारली. इकडे क्षणात विलंब न लावता निवृत्तीनाथानं ज्ञानोबांकडे बघितलं, तू बघतोस काय, तुझ्याकडे ती रक्षा आहे, ती गायीवर टाक, शून्य मिनिटात ती गाय पुन्हा जिवंत होईल. अक्षरशः स्वतःची जवळ असणारी ती रक्षा गायीवर टाकली, गाय एका मिनिटात पुन्हा उभी राहिली. तो अल्लाउद्दीन खिलजी नतमस्तक झाला, मी आजपासून तुमचा सेवक होईन म्हणे. मला सांगण्याचा आशय असा आहे की एक राजसत्ता, क्रूर सत्ता देखील गायीसमोर नतमस्तक झाली. आपण हिंदू आहोत. असोत, मी अधिक वेळ आपला घेणार नाही. आपण या सर्व अठरा विभागांचा तौलनिक अभ्यास करावा, याचा अभ्यासक व्हावं, उपासक व्हावं, प्रचारक व्हावं, प्रसारक व्हावं आणि महिन्याकाठी दहा सेवेकरी आपण कृपया घडवावेत. हाच संदेश आपण जनमानसामध्ये देऊन ही माणुसकीची संस्कृती आपण जनतेपर्यंत कृपया पोचवावी, एवढंच कळकळीचं सांगून पुन्हा एकदा आपणा सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद देऊन आगामी येणारं हे नवीन वर्ष, इंग्लिश वर्ष एकतीस डिसेंबर जवळ आलं आहे. अनेक लोक इंग्लिश संस्कृतीचं अनुकरण करतात, आपण त्याला थोडं बॅन लावा, बंधन ठेवा. तो स्वैराचार थांबवून आपण एकतीस डिसेंबरला संध्याकाळी तमाम स्वामी सेवेकरी असा उपक्रम करणार आहेत की त्या दिवशी संध्याकाळी मेणबत्त्या विझवण्यापेक्षा, केक कापण्यापेक्षा नववर्षाचं स्वागत स्वामी चरित्रानं करावं, भगिनींनी सप्तशती वाचावी आणि या नव्या वर्षाला सर्वांनी शुभेच्छा देऊन येणारं हे पंचवीस साल आपणा सर्वांना सुखाचं, समृद्धीचं, कर्तृत्वाचं, आरोग्याचं सर्वांना जावं अशी भारत माता आणि स्वामींच्या चरणावर आपण प्रार्थना करून नियोजनकार आपणाला पुढील उपक्रम सांगतील.
त्याप्रमाणे आपण सामुदायिक प्रार्थना घेऊन पुढील नियोजन आपणाला नियोजनकार सांगतील त्याप्रमाणे आपण करू. आणि सतत आपण स्वामींच्या दिनचर्येशी सतर्क राहू, जागृत राहू. हे स्वामींचं कार्य जनमानसामध्ये गरजूंपर्यंत आपण पोचू अशी आपण हमी देऊन आपण तहयात स्वामींचे सेवेकरी व्हावं एवढीच आपण स्वामींना प्रार्थना करून हात जोडून प्रार्थना करून हे सत्र या ठिकाणी थांबू. श्री स्वामी.